महाभारतात राजा कर्ण दानशूर कर्ण म्हणून प्रसिद्ध होता. राजा कर्णाचा नित्यक्रम असा, स्नान करायचं आणि सूर्योदयाची वाट पाहायची, सूर्याला अर्घ्य द्यायचं, दानधर्म करायचा आणि मग घरी जायचं. एके दिवशी नित्यनियमानुसार हा स्नानादी कर्म आटपून सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर दानधर्म केला आणि मग डाव्या हातामध्ये एक सोन्याचा बुदला घेऊन, बुदला म्हणजे तेलाची बाटली, उजव्या हातात तेल घ्यायचा आणि डोक्याला लावायचा, असा त्याचा कार्य चालू असताना अचानक एक याचक येऊन सांगितला की माझ्या मुलीचं लग्न आहे, मला मदत करा. अर्थात त्या ठिकाणी दान सगळं संपलं होतं करायचं, तर कर्णाने डाव्या हातातली सोन्याची बाटली पटकन त्या याचकाच्या हातात टाकली. यावर त्या याचकाने असं सांगितलं कर्णाला की कर्ण महाराज, दान नेहमी उजव्या हाताने करत जा. यावर कर्ण म्हणाला की डाव्या हातातली वस्तू उजव्या हातात घेईपर्यंत माणसाचं मन बदलू शकतं, माणसाचं मन चंचल आहे, म्हणून त्वरित दान महापुण्य, मनात आलेला विचार दानाचा पटकन अंमलबजावणी करावी. कथेचा अर्थ असा की मनात चांगला विचार आला तर त्वरित त्याची अंमलबजावणी करा. आपलं मन यूट्यूब चॅनलमध्ये डॉक्टर जगन्नाथ पाटील. हा व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा जास्तीत जास्त आणि आपलं मन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.